शिवलीलामृत अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्तिमुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी. संकटे हातवाशे करून भलता मिशे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जाण संघटता सुवर्ण करिकी. न कळता प्राशिली अमृत परी अमर करिकी यथार्थ. औषध नेता भक्षित परी रोग सत्य हरिकी. शुष्क तृण पर्वत अद्भुत नेनता बाळक अकस्मात अग्निस्फुल्लिंग टाकीत परिभस्म यथार्थ करिकी. तैसे न कळता घडले शिवस्मरण परी सकळा दोष होय दहन. अथवा विनोदे करून शिवस्मरण घडोका. हे का व्यर्थ हाका फोडती शिवशिव नामे आरडती. अरे का हे उघे न राहती हर हर गजती वेळोवेळा. शिवनामाचा करती कोल्हाळ माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ काय येते यांच्या हाता. ऐसे हेळणा करी क्षणक्षणी परी उमावल्लभ नाम ये वदनी. पुत्रकन्या नामे करुणी शिवस्मरण घडोका. महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण संतर्पण करी सदा. ऐसी शिवी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी होय बहुरी महत्पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन यथा सांग घडले शिवार्चन. तरी सहस्र जन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदळे शिवाशी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल नवल नव्हे सत्य. त्याच्या दर्शनेत बहुत तरती. प्रातःकाळी घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाये जळोन. पूर्वजन्मीचे दोष गहन. मध्यान्ही दर्शन घेता नृती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम. सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना. कपिला षष्ठी अर्धोदय संक्रमण महोदय गज छाया ग्रहण इतकेही पर्व काळ ओवाळून शिवरात्रीवरून टाकावे. शिवरात्री आधीच पुण्य दिवस त्याहीवरी पूजन जागरण. विशेष त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्याच्या पुण्याशी पार नाही. वशिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्ध चारण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती. यदर्थी सुरस कथा बहुत शौनक सांगे सूत की श्रोती ऐकावी सावचित्त अत्यादरे करुनिया. तरी माणसा माझी माघमास ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्री जाणीजे. विंध्याद्रिवासी एक व्याध मृगपक्षी घातक परमनिषिद्ध महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहुतेने. धनुष्यबाण घेऊन करी पारदिशी चालला दुराचारी. पाशवागुरा कक्षेशी धरी कवच लेत हरितवर्ण करी गोदांगुली त्राण. आणखी हाती शस्त्र सामुग्री घेऊन काननी जाता शिवस्थान. शोभायमान देखिले तो तो शिवरात्रीचा दिन. यात्रा आली चहूकडून शिवमंदिर शृंगारून शोभा आणली कैलासीची. शुद्ध रजत कटवर्ण देवालय झळके शोभायमान. गगनचुंबित ध्वजपूर्ण रत्नजडित कळस तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करती सांग. अभिषेक धारा अभंग विप्रक धरिती रुद्रघोषे.
एक टाळ मृदंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन. श्रोते टाळी वाजवून हरहर शब्दे घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास तेने दश दिशा दुमदुमल्या विशेष. लक्ष दीपांचे प्रकाश जलज घोष घंटारव शशिमुखा गर्जती भेरी त्यांचा नाद न माये अंबरी. एवं चतुर्विध वाद्ये नाना परी भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याध पातला समोर विलोकी सर्व सोहळा. एक मुहूर्त उभा टाकला हसत बोलला विनोदे. हे मूर्खा जन, येथे द्रव्य काय व्यर्थ नासून. आत दगड बाहेरी पाषाण देवपण येथे केचे उत्तम अन्न सांडून व्यर्थ का करीती उपोषण. ऐशा चेष्टा करीत तेथून कानना प्रती जातसे. लोकनामे गर्जती वारंवार. आपणही विनोदे म्हणे शिव हर हर. सहज सव्य घालून शिवमंदिर घोर कांतार प्रवेशला. वाचेसी लागला तोची वेद विनोदे बोले शिव शिव शब्द. नाम प्रतापे दोष अगाध झडत सर्व चालले. घोरांधर सेवितावन नाढळतीच जीव लघु दारुण. तो वरून दिग्वधूचे सदन वासरमनी प्रवेशला. निशा प्रवर्तिली सबळकी ब्रह्मांड करंडा भरले काजळ. नाढळतीच जीव लघु दारुण. तो वरून दिग्वधूचे सदन वासरमनी प्रवेशला. निशा प्रवर्तील सबळकी ब्रह्मांड करंडा भरले काजळकी विशाळ कृष्ण कांबळ मंडप काय उभारला. विगतत्वा जेवी कामिनी तेवी न शोभे कदा यामिनी. जरी मंडप दिसे उडुगुनी परिपतीहीन रजनी ते. जैसा पंडित गेलिया सभेतून मूर्ख जलपती पाखंड ज्ञान. जेवी असता जाता सहस्र किरण उडुगणे मागे झळकती. असो ऐसी निशा दाटली सुबद्ध अवघा वेळ उपाशी निषाद. तो एक सरोवर अगाध दृष्टी देखिले शोधिता. अनेक संपत्ती सभाग्य सदनी तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी. तटी बिल्ववृक्ष गगनी शोभायमान पसरला. योगभ्रष्ट कर्म भूमिशी पावती जनन. तेवी बिल्व डहाळिया गगनीहून भूमिशी लागल्या येऊन. माझी रवी शशी किरण न दिसे त्यात तम दाटले दारुण. माझी बैसला व्याध जाऊन शराशनी शर लावून कानडी ओढून सावज लक्षी दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत. ती दक्षिण हस्ते खुडून टाकीतो तो तेथे पद्महस्ते स्थापित शिवलिंग दिव्य देखिले दिव्य होते. त्यावरी बिल्वदळे पडत तेने संतोषला अर्पणानाथ. व्याधाशी उपवास जागरण घडत सायास न करता अनायासे. वाचेशी शिवनामाचा चाळा हर हर म्हणे वेळोवेळा. पापक्षय होत चालला पूजन स्मरण सर्व घडले. एक याम झाली या रजनी तो जलपाना लागे एक हरणी. आले तेथे ते गर्भिणी परमसुकुमार तेजस्वी. व्याध तिने लक्षिला दुरून कृतांतवन परम दारुण. आकर्ण ओढिला बाण देखुनी हरणी बोलत असे. म्हणे महापुरुषा अन्यायविन का मजवरी लाविला बाण. मी तव हरणी आहे गर्भिन वध तुवा न करावा. उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान वधिता दोष तुझ दारुण. एक रथभरी जीव वधिता सान तरी एक बस्त वधिल्या सतबस्त वधिता. एक वृषभ हत्येचे पातक शतवृषभ ते गोहत्या देख घडली शास्त्र वदत असे. शतगोहत्येचे पातक पूर्ण एक वधिता होय ब्राह्मण. शतब्रह्महत्येचे पातक जाण एक स्त्री वधिलिया शतस्त्रियाहून अधिक. एक गुरुहत्येचे पातक त्याहुनी शतगुणी देख गर्भिणी एक वधिलिया. तरी अन्याय नसता अवसरी मज मारीशी का वनांतरी. व्याध म्हणे कुटुंब घरी उपवाशी वाट पाहत. मीही आजी निराहार अन्न नाहीच अनुमात्र. परी मृगी होऊनी सुंदर गोष्टी वदसी शास्त्रींच्या. मज आश्चर्य वाटते पोटी नरायसे सांगशी गोष्टी. तुझ देखून या दृष्टी दया हृदयी उपजत असे.
पूर्वी तू होतीस कोण? तुझे एवढे ज्ञान कोठून? तू विशाळ नेत्रे रूप लावण्य सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी चतुर्दशी रत्ने काढली सुरासुरी महत्प्रयत्ने करून या त्यांमाझे ब्रह्मा चतुर मज देखिले भुलती सुरवर नाना तपे आचरुनी अपार तपस्वी पावती आम्हाते. मायान्य कटाक्ष जाळे पसरून बांधिले निर्जनांचे मनमीन माझे अंग सुवासा वेधून मुनी भ्रमर धावती. माझे गायन ऐका सुरंग सुधा पाणी धावती कुरंग मी भोगी शिव स्वर्गीचे दिव्य भोग स्वरूपे न माने कोणाशी मद अंगी चढला बहुत. शिवभजन टाकले समस्त शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत शिवार्चन सांडिले म्या सोडून या सुधापान करू लागले मद्यप्राशन. हिरण्य नामा दैत्य दारुण सुर सोडून रथले त्याशी ऐसा लोटला काळ पर मृगेशी गेला तो असुर. त्या दुष्टांसंगे अर्पणावर भजन पूजन विसरले मनाशी ऐसे वाटले पूर्ण. असुर गेला मृगे लागून इतक्यांत घ्यावे शिवदर्शन म्हणून गेले कैलासा. मज देखता हिमनग जामात परम क्षोभोनी शाप देत तू परम पापिनी यथार्थ मृगी होई मृत्युलोकी. तुझ्या सख्या दोघी जणी या होतील तुझ सवे हरणी हिरण्य असुर माझे भजनी असावं सर्वदा. तोही मृग होऊन असत तुम्हाशीच होईल रत एक व्याध सावचित्त. मग म्या शिव प्रार्थिला हे पंचवदना विरूपाक्षा सच्चिदानंदा कर्माध्यक्षा दक्ष मखदळना सर्व साक्षा उशाप देई आम्हा ते. भोळा चक्रवर्ती दयाळ उशाप वदला पैफेन धवल 12 वर्षे भरता तत्काळ पावाल माझी आपदाते. मग आम्ही मृगयोनी जन्मलोय कर्मावनी मी गर्भिणी आहे हरणी प्रसूत काळ समीपसे तरी मी आपल्या स्वस्थळा जाऊन सत्वर येथे गर्भ ठेवून मग तू सुखे घेई प्राण सत्यवचन हे माझे. मृगी बोलली सावचित्त त्यावरी तो व्याध काय बोलतो तू गोड बोलशी यथार्थ परी विश्वास मज न वाटे नाना परी असत्य बोलून करावे शरीराचे संरक्षण हे प्राणी मात्राशी आहे ज्ञान तरी तू शपथ वदे आता. महत् पापे उच्चारून शपथ वदे यथार्थ पूर्ण यावर ते हरणी दिनवंदन वाहत आन ऐका ते. ब्राह्मण कुळी उपजोन जो न करी वेदशास्त्र अध्ययन सत्य शौच वर्जित संध्याहीन माझे शिरी पातकते. एक वेद विक्रय करती पूर्ण कृतघ्न परपीडक नावडे भजन एक दानाशी करती विघ्न गुरु निंदाश्रवण एक करीती. रमावर उमावरांची निंदा त्या पापाची मज होय आपदाना दान दिले ब्रह्मवृंदा हिरोनी घेती माघारी. एक येथे निंदा करती एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती नाना भ्रष्ट मार्गाचे ते स्वधर्म आपला सोडून या. देवालया माझे जाऊन हरिकथा पूर्ण श्रवणी जे बैसती वेडा घेऊन ते कोडी होती पापी. जे देवळात करती स्त्री संभोग की स्त्री भरताराशी करती वियोग ते नपुसंक होऊन या भाग्य उपजती या जन्मी. वर्मकर्मे निंदा करीत जो तो जगपुरुष भक्षक काग होत शिष्यांशी विद्या असून न सांगत तो पिंगळा होत निर्धारे. अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती त्यानिमित्त गंडमाळा होती परक्षेत्राच्या गायी वळून आणि तिथे अल्पायुष्य होती या जन्मी. जो राजा करी प्रजापीडन तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण वृथा करी साधुक्षण निर्वंश पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रत नेम करीत भ्रताराशी अवहेरित धनधान्य असून वंचित त्या वागुळ होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणून या त्यागिती त्या जन्मी बालविधवा होती तेथेही जारकर्म करती मग त्या होती वारांगना. ज्या भ्रताराशी निर्भस स्थिती त्या दासी किंवा कुलटा होती सेवक स्वामींचा द्रोह करती ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकापासून सेवा घेऊन त्याचे न दे जो वेतन तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडत असे. स्त्री पुरुष गुज बोलता जो जाऊन ऐके तत्वता त्याची स्त्री दुरावे हिंडता न अन्न न मिळे तया ते. जो जार न मारण करीती ते भूत प्रेत पिशाच होती यती उपवासती पीडिती तया ते दुष्काळ जन्मवरी. स्त्री रजस्वला होऊनी गृही वावरे जे पापिनी पूर्वजन्मी रुधरी पडती पत्नी त्या गृही देव पितृगण येती. जे देवाच्या दीपाचे तेल नेती ते या जन्मी निपुत्रिक होती. ज्या रांधिता अन्न चोरून भक्षिती त्या मार्जारी होती या जन्मी. ब्राह्मणांचे कदान्न घालून आपण भक्षिती षडस पंचपक्वान्न त्यांचे गर्भ पडती गळोन आपुलिया कर्मवशे. जो मात्यापित्याशी शिनवीत तो ये जन्मी मर्कट होत. सासू ससुरा शुश्रूषा गांजित तरी बाळक न वाचिती येचे. मृगी म्हणे व्याधा लागून जरी मी नये परतून तरीही महत्पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत. हे मिथ्या गोष्ट होई साचार तरी घडो शिवपूजेचा फार. ऐशी शपथ ऐकता निर्धार व्याध संकला मानसी म्हणे प्रतिव्रते जाई सत्वर. सत्वर येई निशा सरता हरिणी म्हणे शिवपदाशी सत्वता पुण्यवंता जाशील. उदक पान करून वेगी निजाश्रमा गेली ती कुरंगी. इकडे व्याध दक्षिण भागी टाके बिल्वदळे खुडून या. दोन प्रहर झाली यामिनी द्वितीय पूजा शिवे मानुनी अर्धपाप जळाले मुळे होनी. सप्तजन्मीचे ते दवा नामी आवड जडली पूर्ण. व्याध करी शिवस्मरण मृगेमुखी ऐकले निरूपण. सहज जागरण घडले तया तो दुसरी हरणी अकस्मात पाथिली तेथे तृषाकांत. व्याधे बाण ओढिला त्वरित करुणा भाकी हरणी ते म्हणे व्याधा एके समयी मज कामानळे पिडले पाही. पतीशी भोग देऊनी लवलाही परतून येते सत्वर. व्याध आश्चर्य करी मनात म्हणे शपथ बोलून जाई त्वरित. धन्य तुमचे जीवित्व सर्व शास्त्रार्थ ठाऊका वापी तडाग सरोवर जो पतित मोडी देवागर गुरुनिंदक मद्यपानी दुराचार ती पापे समग्र मस्तकी माझ्या महाक्षत्रिय आपण म्हणवित सम्रांगणी मागे पळत वृत्ती हरिसीमा लोटीत ग्रंथ निंदित महापुरुषांचे वेदशास्त्रांची निंदा करी संत भक्तांची द्वेष धरी हरिहर चरित्रे अवेरी माझे शिरी ती पापे. धनधान्य असोनी पाही पती लागी शिनवी म्हणे नाही पती सांडोनी निजे परगृही ती पापे माझिया माथा. पुत्र शुश्रूषा सन्मार्ग वर्तता त्यांशी व्यर्थची गांजिता जे न पाहता ते कुरूप होती तत्वता. हिंडता भिक्षा न मिळेची बंधुबंधूचे वैर करती ते या जन्मी मत्स्य होती. गुरुचे उणे जे पाहती त्याची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थांची वस्त्रे हरिती ते अतिशूद्र प्रेतवस्त्रे पांघरती. आम्ही तपस्वी म्हणून अनाचार करती ते घुले होती मोकाट. दाशी स्वामीची सेवा न करी ती ये जन्मी होय मगरी. जो कन्या विक्रय करी हिंसक योनी निपजेतो स्त्री भ्रातराची सेवा करीत तीस जो व्यर्थची गांजित त्याचा गृहभंग होत. जन्म जन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रस विक्रय घेता देता मद्यपी होय. जो ब्रह्मवृंदा अपमानित आहे तो होय ब्रह्मराक्षस. एके उपकार केला जो नष्ट आठवी त्याला तो कृतघ्न दंत झाला. पूर्वकर्मे जाणीजे विप्रश्राद्धे जेवनी स्त्रीभोग करी ते दिनी तो श्वान सुकर योनी उपजेल निसंशये. व्यवहारी देहांत बैसून खोटी साक्ष देई गर्जोन पूर्वज नरकी पावती पतन. असत्य साक्ष देताची दोघी स्त्रिया करून एकीचेच राखी जो मन तो गोचीड होय जाण. सारमेय शरीरी पूर्वजन्मी कोंडी उदक त्याचा मळमूत्र निरोध देख करिता साधू निंदा आवश्यक सत्वर दंत भग्न होती. देवालयी करी भोजन तरी ये जन्मी होय क्षीण. पृथ्वीपतीची निंदा करिता जाण उदरी मंदाग्नी होय पै. ग्रहण समयी करी भोजन त्याशी पित्तरोग होय दारुण. परबाळे विकी परदेशी नेऊन तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपातन ती उपजे वंध्या होऊन देवालय टाकी पाडून तरी अंगभंग होय त्याचा. अपराधाविन स्त्रीशी गांजित आहे त्याची ये जन्मी एक अंग जाय. ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये त्याचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता त्यांशी जो होय निर्भिसता तरी वाचा जाय तत्वता अडखळे बोलता क्षणक्षणा. जो ब्राह्मणांशी दंड मारी त्याशी व्याधी तिडका लागती शरीरी. जो संतांशी वादविवाद करी दीर्घदंड होती त्याचे. देवदारीचे तरुवर अश्वत्थादी वृक्ष साचार तोडिता पांगुळ होय निर्धार. भिक्षा न मिळे हिंडता जो सूतकान्न भक्षित त्याचे उदरी नाना रोग होत. आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणांचे ऋण न देता तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जलवृक्ष छाया मोडिता तरी एकही स्थळ न मिळे तया ते. ब्राह्मणाशी आशा लावून चाळवी नेदी कदा दान तो या जन्मी अन्न अन्न करीत हिंडे घरोघरी. जो पुत्र द्वेष करीत आणि दारिद्र्याचे लग्न मोडित तरी स्त्रीचे सल राहे पोटात व्यंधा निश्चित संसारी. जेने ब्राह्मण बांधिले निग्रहून त्याशी सांडशे तोडी सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथ पावन बधीर होय जन्मोजन्मी. जो नायके कथा ग्रंथ पावन बधीर होय जन्मोजन्मी. जो पिढी माता पित्यांस त्याचा सर्वदा होई कार्यनाश. एकाशी भजे निंदी सर्व देवांस तरी एकची पुत्र होय त्याशी. जो चांडाळ गोवध करी त्याशी मिळे कर्कशा नारी. वृषभ वदिता निर्धारी शतमूर्ख पुत्र होय तयाशी. उदक तृणे विन पशु मारित तरी मुक्याची प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेशी भोगू इच्छित तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारधी बहु जीव संहारी तो फेफरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चंडाळ करी तो उपजदाशी मृत्यू पावे. मिथ्या अथवा रविवारी मुते रवी समोर त्याचे बाळपणी दंत भग्न केश शुभ्र. जे मृत बाळासाठी वृत्ती निर्धार त्यांशी हसता पुत्रिक होय. हरणी म्हणे व्याधा लागून मी सत्वर येते पतीची भोग देऊन न ये तरी ही पापे संपूर्ण माझ्या माथा वयसोतपे. व्याध मनात शंकून म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान सत्वर येई गृहाशी जाऊन सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करून वेगी आश्रमा गेली ते कुरंगी तो मृगराज त्याची प्रसंगी जलपान पातला. व्याधे उडीला बाण तो मृगे बोले दीनवदन म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण त्यांशी पुसून येतो मी शपथ एके त्वरित. कीर्तन करीते प्रेमळ भक्त तो कथारंग मोडिता निर्वंश होत ते पाप सत्य मम माता. ब्रह्मकर्म वेदोक्त शूत्र निजांगे आचरत जो अधम नरकी पडत परधर्म आचरता. तीर्थयात्रेशी विघ्ने करी वाटपाडी वस्त्रद्रव्य हरी तरी सर्वांगी व्रण घोरी नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण कुटकविता करी शूद्र लक्षण हरिती ब्राह्मणांचा मान तरी संतान त्याचे न वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण तरी हस्तपाद क्षीण होती त्याचे निर्धारे. एक शिवहरी प्रतिमा फोडिती एक भगवत भक्ता विघ्ने करती एक शिवमहिमा उचिते नरकी होती कीटकते. मातृद्रोही त्याशी व्याधी भरे पितृद्रोही पिशाच विचरे गुरुद्रोही तत्काळ मरे भूत प्रेतगणी विचरे विप्राहार बहुत जेविती त्यांशी जो होय हासे दुर्मती त्याचे मुखे अरोचक गती निश्चिती न सोडती जन्मवरी. एक गोविक्रय करती एक कन्या विक्रय अर्जिती ते नर मार्जार मस्त होती बाळे भक्षिती आपली. जो कन्या भगिनी अभिलाषी कामदृष्टीने हाळी पतिव्रतेशी प्रमेय रोग होय त्याशी की खडा गुह्यात दाटत प्रसाद भंग लिंगभंग करी देवांचे उपकरणे अलंकार चोरी देवप्रशिष्टा अव्हेरी पंडुरोग होय तेथे. एक मित्र विश्वासघात करीती मातृपितृ हत्या गुरुशी संकटी पाडिती ब्राह्मणवध गोवध न वारिती अंगी स्वामर्थ्य असोनिया ब्राह्मण बैसुनिया बाहेरी उत्तमान्न जेविती गृहांतरी सोयऱ्यांची प्रार्थना करी संग्रहणी पोट शिळू होती तया. एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करीती एक ब्राह्मणांची संज्ञे जाळीती एक दिनाशी मार्गी नागविती एक संतांचा करी अपमान एक करीती गुरुक्षळण एक म्हणती पाहू याचे लक्षण नाना दोष आरोपिती अज्ञान त्यांचे संतान न वाढे. जो सदा पितृद्वेष करी जो ब्रह्मवृंदांशी अवेरी शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी तरी पितृविरोह नव्हे तो. शिवकीर्तनी नव्हे सादर तरी कर्णमूळ रोग होय निर्धार नसत्याची गोष्टी जपे अपार तो दरदूर होय निर्धारे. शिवकीर्तन आणि किंवा पुराण श्रवण तेथे शयन करिता सर्प होय दारुण. एक अतिवादक क्षळक जाण ते पिशाची योनी पावती. एका देवर्चनी वीट येत ब्राह्मण पूजाव्या कंटाळत तीर्थप्रसाद अव्हेरीत त्यांच्या आखुंडिती अंगशिरा. मृग म्हणे ऐसी पापे अपार मम मस्तकी होईल परमभार. मग पारधी म्हणे सत्वर जाई स्वस्थाना आपल्या. व्याध शिवनामे गर्जे ते क्षणी. कंठ सद्गदित अश्रुनयनी. मागुती बिल्व डळे खुडोनी. शिवावरी टाकीतसे. चौप्रहारांच्या पूजाचारी. संपूर्ण झाल्या शिवजागरी. सप्तजन्मीचे पापे निर्धारी. मुळी होऊनी भस्म झाली. तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित. तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित. सुरपनागरज उदय पावत. आरक्तवर्ण शोभा दिसत. तेचे कुंकुम प्राचीचे. तो तिसरी मृगी आली अकस्मात. व्याध देखिला कृतांतवत. म्हणे मारू नको मज यथार्थ. बाळाशी स्तन देऊन येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित. म्हणे ही काय बोलिले शास्त्रार्थ. तो ऐकावया म्हणत शपथ करुनी जाय तू. यावरी मृगी म्हणे व्याधा ऐक. जो तृणदाहक ग्रामदाहक गुरु ब्राह्मणांची कोंडी उदक क्षयरोगी त्यासी न सोडी. ब्राह्मणांची सदने हरिती देख. त्यांचे पूर्वज रौरवी पडती निशंक. मातृपिता विघडती एक. स्त्री पुरुषा विघड पाडिती. देव ब्राह्मण देखून खालते न करती कदा मान. निंदती बोलती कठोर वचन. यम कर चरण छेदती. परवस्तू चोरवया देख. अखंड लाविला असे रोख. साधू सन्माने मानी दुःख. त्याची नेत्र रोग तिडका न सोडिती. पुस्तक चोरते मुखे होती. नंतर रत्न चोरांचे नेत्र जाती. अत्यंत गर्वी ते महिष होती. पारधी निशिते शयन पक्षी. भक्तांची जो निंदा करीत. त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत. जो माता पित्यांशी चाळीत लुला होत या लागी. जो अत्यंत कृपण धन वेची अनुप्रमाण. तो महाभुजंग होऊन घुसघुशीत पैसे तेथे भिक्षेशी यतीश्वर आला.